श्री swami samarth. तुम्हाला कधी अस्वस्थ वाटत असेल किंवा बेचैन वाटत असेल आणि शांतता मनाला मिळत नसेल तर आनंद देतील माझी ही काही वाक्य. आयुष्यात कधीही कोणासाठी तुम्ही रडू नका, कारण जो तुमचा खरा आणि आपुलकीचा असेल तो तुम्हाला कधीच रडू देणार नाही. तुमची वाईट वेळ शांतपणे ती घालवा, नाहीतर हे जग फक्त तुमची मस्करी करत राहील. कोणावर इतकं प्रेम करू नका की नंतर तेच प्रेम तुम्हाला जगूच देणार नाही. जास्त विचार करणं थांबवा आणि काल्पनिक गोष्टीतून बाहेर पडा. या जगातून बाहेर या जे प्रत्यक्षात अस्तित्वातच नाही. जेव्हा आपण कोणी तुम्हाला धोका दिलेला असेल किंवा देत असेल तेव्हा तो धोका दुखवत नाही, दुःख त्या विश्वाचं होतं जो तुम्ही त्या व्यक्तीवर ठेवला होता विश्वास. जो माणूस नेहमी दुःखाचा आक्रोश करत राहतो त्यांच्या दाराशी आलेलं सुखसुद्धा बाहेरूनच परत निघून जातं. म्हणूनच तुमच्या मेंदूचा वापर करा, जेणेकरून तुम्ही तुमच्या मनाला एक चांगलं आयुष्य देऊ शकाल. तर स्वामी म्हणतात, मला माझ्या या सवयींवर थोडा अभिमान आहे. तो राग असो वा प्रेम, मी ते भरभरून करतो. कोणी कितीही महान असो, पण कधीही कोणाच्या मागे मी आंधळ्यासारखं जाऊन जात नाही. आणि आयुष्यात अशीही माणसं असतात ज्यांना आपण मिळवू शकत नाही, फक्त इच्छा व्यक्त करू शकतो. हसणं तर आमची सवय आहे, नाहीतर आयुष्य तर आमच्यावर रुसलेलंच असतं. बर, हे पैसा फक्त कोणाची जीवनशैली बदलू शकतो, त्याचे विचार आणि मनोवृत्ती नाही. आपण ज्याची जितकी काळजी करतो ना, बहुतेक वेळा तीच माणसं आपल्याला सर्वात जास्त दुःख देतात. विश्वास ठेवा, पण कोणाच्या भरवशावर राहू नका. आजकाल तर विषम असे इतकी विष नसतात जितकं विष काही लोक दुसऱ्यांसाठी आपल्या मनात ठेवतात. लोकांसाठी तुम्ही फक्त एक तोपर्यंतच चांगले असता जोपर्यंत तुम्ही त्यांच्या अपेक्षा पूर्ण करता, आणि तुमच्यासाठी सर्व तोपर्यंतच चांगले असतात जोपर्यंत तुम्ही त्यांच्याकडून कोणतीही अपेक्षा ठेवत नाही. जो तुमच्यासोबत राहूनही दुसऱ्याचा असतो तो तुमच्यापासून दूर राहिला तरी ते चांगलं आहे. जगण्यासाठी कोणाचा आधार असावा असं नाही, आणि असंही नाही की तुम्ही ज्याचे आहात तेही तुमचे असतील. आयुष्यात कोणाशी बोलण्यासाठी कधीही त्रासून जाऊ नका, कारण जर त्याला तुमची खरी काळजी असेल तर ती तुमच्यासाठी पुढे नक्कीच येते. तर नजरेत हे बरोबर आहे, माणूस स्वतःच्या नजरेत बरोबर असतो. हे जग तर ठे देवालाही त्रासून गेलेलं आहे. जिथे जिथे मला तुझी गरज होती तिथे तिथे माझी साथ सोडल्याबद्दल तुझे आभार.
तर प्रेम ते नाही जे एका चुकीमुळे साथ सोडतं. प्रेम तर ते आहे जे शंभर चुका सुधारूनही तुमच्यासोबत उभं राहतं. ज्याने खर्च कमी करण्याची गोष्ट विचारली त्याने कमावण्याची बुद्धीच गमावली आहे असं समजा. जे आम्हाला विसरले आहेत त्यांना आठवणं आम्हालाही महत्त्वाचं वाटत नाही. एकटं राहण्यात आणि एकटं होऊन जगण्यात खूप फरक आहे. काही नात्यांना वेळेच्या ओघात सोडणं चांगलं आहे. शेवटी वेळच सांगते की त्यांना जपायचं आहे की अपूर्ण सोडायचं आहे. हे कलयुग आहे. इथे लोक त्यांच्या स्वतःच्या अडचणींमुळे कमी पण दुसऱ्यांच्या आनंदामुळे जास्त दुःखी होतात. आयुष्यभर थांबण्याचं वचन देणाऱ्यांनाही जाताना पाहिलं आहे. प्रेमात फक्त एवढंच महत्त्वाचं आहे, जर एक शांत झाला तर दुसऱ्याने समजून घेणं महत्त्वाचं आहे. जगातलं सर्वात उत्तम मुखवटा असा आहे जो सगळ्यांनी तोंड बंद करतो. म्हणजे चांगले नक्की व्हा, पण ते सिद्ध करण्याचा प्रयत्न कधीही करू नका. गर्दीत ते माझ्या हाताला हात लावून जातात. काही लोक गळाभेट नक्की घेतात, पण शेवटी विश्वासघात करून जातात. सुखी होण्याच्या नादात जो पूर्ण आयुष्य दुःखी राहतो त्यालाच माणूस म्हणतात. जग प्रेमाबद्दल बोलतं, पण प्रेम आजही चेहऱ्यावरूनच होतं. हा काळ देखील निघून जाईल, तुम्ही फक्त थोडा संयम ठेवा. जेव्हा आनंद टिकला नाही तर दुःखाची काय किंमत आहे? दुखापत होणं देखील खूप गरजेचं होतं, कारण जखमेसारखा दुसरा कोणताही गुरु नसतो. आयुष्य जगण्याची खरी पद्धत फक्त त्यांनाच कळते ज्यांनी आयुष्यामध्ये खूप दुःख भोगलेलं आहे, सर्वत्र ब जे धोका पत्करलेला आहे, त्यामुळे त्यांना सुधारण्याची तिथे किंमत कळते. तुम्ही बदललात ती तुमची मजबुरी असेल. आता तुम्ही बदलणार यालाच आमची तत्त्वे म्हणतात. एका क्षणासाठी आपण मानून घेऊया की नशिबात लिहिलेले निर्णय बदलत नाहीत, पण तुम्ही निर्णय तर घ्या, काय माहीत नशीबच बदलून जाईल. मूर्खांशी वाद घालण्यापेक्षा माणूस बुद्धिमान असू शकत नाही का? मूर्खांना हाताळण्याचा सर्वात चांगला मार्ग म्हणजे त्यांच्याकडे लक्षच देऊ नये. आणि आता लक्ष देऊच नका. तर तुम्ही पाहू शकता. आता कोणाच्याही भावनांची मस्करी करू नका. कोण जाणे कोणतं दुःख घेऊन कोणी जगत असेल. मी तुटलेलो नाही, फक्त थकलो आहे. वाट बघा, मी पहिल्यापेक्षा चांगला होऊन परत येईन. कधीही वेळ घालवण्यासाठी नातं जोडू नका, उलट नात्यांसाठी वेळ काढा. आयुष्यात ध्येय तर मिळतातच, पण ती माणसं मिळत नाहीत ज्यांना या मनाने आपण स्वीकारलेलं असतं. आयुष्य एकदाच मिळतं ही गोष्ट पूर्णपणे चुकीची आहे. फक्त मृत्यू एकदाच येतो, आयुष्य दररोज मिळतं. ज्यांच्यासोबत असल्याचा मला अभिमान होता त्यानेच माझ्या प्रेमाची मस्करी केली. अनेकदा आपलं आपलं म्हणणारेच विश्वासघात करून जातात आणि गोड बोलणारेच अनेकदा कट्यार खुपसून जातात. तर ही गोष्ट खरी आहे. एवढी हुशारी लोक कुठून शिकतात माहीत नाही. सोबत राहतात आणि जळतातही, नातीही निभावतात, दुश्मनीही निभावतात. तोंडावर एक आणि पाठीमागे काहीतरी दुसरंच असतं. गिधडंही कुठेतरी निघून गेली आहेत. त्यांना कळलं असावं की माणूस त्यांच्यापेक्षा चांगलं शोषण करतो.
काही खास माणसं होती आयुष्यात अशी आली की जणू कधीच जाणार नाहीत आणि अशी गेली की जणू कधीच नव्हतीच. मस्करी तर आपली नंतर केली जाते, आधी तर लोक आपल्याला आपलंसं करतात. आम्ही तुटलो नाही, आम्हाला तोडण्यात आलं. आम्ही रडलो नाही, आम्हाला रडवलं गेलं. आम्ही कसे आहोत हे आम्हाला माहीत नाही, पण आम्ही जितके वाईट बनवले गेलो आहोत तितके वाईट नाही आहोत. शोध तर वचन पाळणाऱ्यांचा आहे, नाही तर वचन तोडणारे तर सगळीकडेच मिळतात. कधी कधी मनाला शांत करणं हेच चांगलं असतं, कारण प्रत्येक हट्ट आपल्याला आनंद देत नाही. जे लोक आपली चूक मानत नाहीत ते तुम्हाला आपलं कसं मानतील? कोणत्या गोष्टींचा अभिमान बाळगू? मेल्यावर तर माझे आपलेच लोक मला स्पर्श केल्यावर हात धुणार आहेत. माझ्यात ही पण एक खासियत आहे की मी कोणाचाही खास नाही. तर उत्तममधून सर्वोत्तम तोच झाला आहे ज्याने आपल्या वाईट गोष्टी ऐकल्या आणि सहन केल्या आहेत. तुम्ही ज्याचीही साथ द्याल ती उघडपणे द्या. तुम्ही विरोध ठरवाल, गद्दार नाही. आजकाल लोक हक्क तर दाखवू इच्छितात पण नातं निभावू शकत नाहीत. ज्यांना प्रयत्न करणं माहीत नाही त्यांना प्रत्येक समस्या मोठीच वाटते. तर चूक त्यांचीही नव्हती, कदाचित आम्हीच गैरसमज केला. ते दया खाऊन बोलत होते आणि आम्ही त्याला प्रेम समजलो. मी आयुष्याच्या शेवटच्या पानांची वाट बघत आहे. ऐकलं आहे की शेवटी सगळं काही ठीक होतं. कोणालाही तुमच्या आयुष्याचा सर्वात महत्त्वाचा भाग बनवू नका, कारण जेव्हा ती व्यक्ती बदलते तेव्हा तुम्ही तिचा द्वेष करत नाही तर स्वतःचा द्वेष करू लागता. प्रत्येक गोष्टीवर राग करणारे लोक तेच असतात ज्यांना नेहमी स्वतःपेक्षा जास्त दुसऱ्याची काळजी असते. लहानपणी गोष्टी ऐकून झोपायचो, आज स्वतःच्या गोष्टींवर रडून झोपते. ज्यांना आपण आयुष्य समजतो आणि ज्यांना कधीही गमावू इच्छित नाही ती माणसं सोडून का जातात माहीत नाही. मित्र तो असतो ज्यांच्यासोबत मनमोकळ्या गप्पा मारता येतात. सावधगिरीने बोलावं लागतं नाही, कारण आपण मित्रांसोबत मनमोकळेपणाने बोलत असतो. कोणीही आपलं नसतं इथे, सगळे वेळ घालवण्यासाठीच आपल्याला आम्हाला आपलंसं करतात. जे माझ्यासोबत राहूनही माझ्यासोबत नाहीत त्यांच्यापासून मला दूर राहायचं आहे. ज्याला तुमचं मूल्य कळत नाही त्यांच्यासमोर जबरदस्तीने आपलं प्रेम कधीही दाखवू नका. कोणी बदललं याचं मला काही दुःख नाही, फक्त कोणीतरी होतं ज्यांच्याकडून ही अपेक्षा नव्हती. चांगल्या लोकांचं आपल्या आयुष्यात येणं हे आपलं नशीब असतं आणि त्यांना जपून ठेवणं हे आपलं कौशल्य असतं. कापलं, दळलं आणि शेवटच्या थेंबापर्यंत पिळून काढलं जाणं ऊस यापेक्षा चांगलं कोण जाणतं? तर गोड असण्याचं किती नुकसान होतं. बरबाद करायचं होतं तर दुसऱ्या पद्धतीने केलं असतं. तुम्ही आयुष्य बनून आयुष्य हिरावून घेतलं. प्रेमाची किंमत तुला तेव्हा कळेल जेव्हा तुझं प्रेम तुझ्या समोरच्या दुसऱ्यांचं होईल. धक्के खातो, त्रासून चालतो. मी मोकळ्या आकाशाखाली छाती ताणून चालतो. मला जे आवडतं तेच करतो. कबूल आहे की वय कमी आहे, पण हौस उत्तुंग आयुष्य आहे तर सोपं कसं असणार? जर सोपं झालं तर ते आयुष्य कसं असेल?
आजच्या युगात श्रीमंतांचा गुन्हा चूक मानला जातो आणि गरिबीचा चूकसुद्धा गुन्हा मानला जातो. कोणीतरी असं सॅनिटायझर बनवा ज्यामुळे मनाची घाण आणि हृदयातील द्वेषही धुवून जाईल. एखाद्या व्यक्तीच्या मागे धावून तुमचं महत्त्व कधीही कमी करू नका, कारण जे तुमचं आहे ते तुम्हाला सोडून कधीही जाणार नाही. द्वेषाची एक गोष्ट खूप चांगली आहे, ते म्हणजे तो प्रेमासारखा खोटा नसतो. कितीही विचित्र गोष्ट आहे, लोक काही क्षण आनंदी होण्यासाठी संपूर्ण आयुष्य दुःखी राहतात. हे आयुष्य आईसारखं असायला हवं. दुसऱ्यांकडे कसं आहे याचा कोणालाही फरक पडत नाही. प्रत्येकाला फक्त हेच वाटतं की माझं सर्वात उत्तम आहे. गंमत करा, षडयंत्र नाही. आम्ही सभ्य नक्की आहोत, पण मूर्ख नाही. जेव्हा माणसाचं मन तुटतं तेव्हा फक्त मनच नाही तुटत, तर त्यासोबत त्यांचा विश्वास आणि तुमच्यावर असलेलं प्रेम देखील तुटून जातं. परमशत्रूपेक्षाही जास्त धोकादायक असतं चुकीच्या दिशेने भरकटलेलं मन. त्यांना इतक्या पातळीवर खालच्या पातळीवर घेऊन जातं की आता त्यांना समोरचं काही दिसत नाही. एकटेपणाशीच प्रेम झालेलं असतं. ज्यांच्याकडे जास्त पर्याय असतात ते कोणा एकाच्याही भावना कधीही समजू शकत नाहीत. कोणासाठी एवढंही कशाला करतात? स्वतःसाठीच हसू शकणार नाही. नेहमीच नशीब वाईट नसतं, अनेकदा आपण निर्णय चुकीचे घेतो. लोक जर थोडेसे समर्थ झाले तर दुसऱ्याला मूर्ख समजू लागतात. माणसांचे शब्द बोलत नाहीत तर त्याची वेळ बोलते. कोणत्या गोष्टींचा माणसाला अभिमान आहे जो शेवटच्या प्रवासासाठीही दुसऱ्यावर अवलंबून आहे? नजर ही काय नाही, ती त्याला शोधते जो तिला दुर्लक्षित करतो. प्रेम करणारे माझे पाय धरतात, मी प्रेम विसरण्याची कला शिकवतो. संबंध वाढवायचे असतील तर काही वाईट सवयी ठेवा. जर दोष नसतील तर लोक गप्पांच्या ठिकाणी बोलवत नाहीत. कारण काहीही असो, धोका शेवटी धोकाच असतो. नात्यांचं सौंदर्य एकमेकांचं बोलणं समजून घेण्यात आहे. जर स्वतःसारखा माणूस शोधायला लागलात तर एकटे राहाल. जेव्हा मन एकमेकांशी इमानदार असतात तेव्हा अंतर महत्त्वाचं नसतं. आजच्या जगात सर्वात जास्त चांगले असणं मुळीच चांगलं नाही. पाडणारे जर आपले असतील तर सावरण्यासाठी खूप वेळ लागतो. आजच्या या युगात लोक तुमची किंमत तेव्हा करतात जेव्हा त्यांना तुमची गरज असते. आनंदी राहायला शिका, कारण त्याआधी की उदास राहणं तुमची सवय बनेल. जर कोणी तुम्हाला सांगितलं की तुम्ही बदललात तर पंच्याण्णव टक्के शक्यता आहे की तुम्ही फक्त त्या गोष्टी करणं थांबवलं आहे ज्या त्यांना तुमच्याकडून हव्या होत्या. बाकी तुमच्यात काहीही बदललेलं नाही. परत ती माणसं येतात जी रुसून जातात. पूर्णपणे तुटून गेलेला माणूस कधीही परत नाही. काही लोक आमचं मन दररोज दुखावतात, पण तरीही आम्ही त्यांच्याशी बोलून आनंदी होतो. जे आपल्याकडूनच छळलेले असतात, आपल्याकडूनच नाकारलेले असतात, ते खूप कठोर होतात, मनानेही आणि बोलण्यानेही. अशा खूप त्रास देणारे लोक माहीत नाही की या मनाला तरीही आशा असते की ते सरळ होतील. खोट्या नात्यांपेक्षा कितीतरी चांगलं आहे की तुम्ही एकटं राहायला शिकावं. प्रेम आणि द्वेष म्हणायला तर दोन साधे शब्द आहेत, पण हेच दोन शब्द माणसाला देव देखील बनवू शकतात आणि सैतान देखील बनवू शकतात. वेळ सांगणारे तर खूप मिळतील, पण वेळेवर उपयोगी पडणारे खूप कमी मिळतील. कारण जेव्हा योग्य वेळ येते तेव्हा कोण साथ देत नाही, तर अशा वेळी जे साथ देतात तेच खरे आपले असतात. आयुष्यात वादळ येणं देखील गरजेचं आहे, तेव्हाच कळतं की कोण हात धरतो आणि कोण साथ सोडतो. मी माझ्या आयुष्यात प्रत्येक प्रकारची माणसं पाहिलेली आहेत. मदत घेऊन आभार मानणारेही आणि मदत घेऊन मूर्ख म्हणणारेही. वेळेच्या आधी मिळालेल्या गोष्टींचं मूल्य संपतं आणि वेळेनंतर मिळालेल्या गोष्टीचं महत्त्व संपतं. मला झुकण्याची आवड नाही आणि झुकवण्याचीही आवड नाही. काही भावना मनाशी जोडल्या आहेत, फक्त त्या निभावण्याची आवड आहे. इथे सगळी माणसं, फक्त फरक एवढाच आहे की काही जखमा देतात आणि काही जखा जखमांवर मलम लावतात. आयुष्याची सुरुवात पुन्हा त्याच वळणावरून करायची आहे जिथं सगळं शहर आपलं होतं आणि तू अनोळखी होतास. जेव्हा तुम्ही बोलता कमी आणि ऐकता जास्त, तेव्हा तुम्ही लोकांना जास्त आवडायला लागता. अरे, कोणाशी बोलण्याचं मन असायला हवं, वेळ तर आपोआप मिळतो. आयुष्यात पश्चाताप करणं सोडून द्या, उलट काहीतरी असं करा की तुम्हाला सोडून गेलेल्या गेलेल्यांना पश्चाताप होईल. कारण वेळ आणि शब्द या दोघांचाही वापर निष्काळजीपणे करू नका. हे दोन्ही पुन्हा येतात आणि ना पुन्हा संधी देतात. त्या लोकांपासून सावध राहा जे तुमच्यासमोर तुमच्यासोबत असतात आणि तुमच्या मागे तुमच्या विरुद्ध असतात. कधी कधी कळत नाही की चांगल्या माणसांसोबत नशीब नेहमी वाईट खेळ का खेळते. प्रेम करणे एक कला आहे, पण हे प्रेम कधीही करू नका, हा माझा सल्ला आहे. की किती दुःखाची गोष्ट आहे की जेव्हा कुठे इमानदारीचा उल्लेख होतो तेव्हा आपण कुत्र्याचं उदाहरण देतो. कोणालाही इतका हक्क देऊ नका की तुम्हाला त्रास होईल आणि कोणालाही इतका वेळ देऊ नका की त्याला अभिमान येईल. कारण कारल्यासारखे कडू लोक अनेकदा संकटात उपयोगी पडतात आणि साखरेसारखे गोड लोक वेळेवर अनेकदा धोका देऊन जातात. ज्यांना तुमच्या दुःखाची जाणीव नाही त्यांच्याकडे तक्रार करणं पूर्णपणे व्यर्थ आहे. आयुष्य कितीही वाईट का असेना, जोपर्यंत कोणी आपलं साथ देतं तोपर्यंत सगळं चांगलं वाटतं. हे बरोबर आहे की नाही हे कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगा.
कारण प्रत्येक माणसाच्या दोन गोष्टी असतात की ती जी सर्वांना सांगतात आणि दुसरी ती जी सर्वांपासून लपवतात. मौन हा सर्वात उत्तम त्याच्यावरती पर्याय आहे. तर त्या माणसांसाठी जो तुमच्या शब्दांची किंमत समजत नाही. आयुष्यात तुम्ही स्वतःला मजबूत बनवा, दुसऱ्यांच्या भरोशावर राहू नका, कारण तुम्हाला ते उद्ध्वस्त करतील. माझा राग आणि माझं प्रेम फक्त त्या लोकांसाठी आहे ज्यांना मी आपलं मानते. लोक नेहमी त्याला गमावण्याची भीती बाळगतात जो त्याचा असतोच नाही. आयुष्यात तुम्ही दहा वेळा अपयशी व्हा किंवा शंभर वेळा अपयशी व्हा, पण शपथ घ्या की तुम्हाला तुमच्या आयुष्यात सामान्य माणूस म्हणून ब जगायचं आहे का जगायचं नाही. प्रेम खूप दुर्मिळ आहे, त्याला पकडून ठेवा. राग खूप वाईट आहे, त्याला दाबून ठेवा. भीती खूप भयानक आहे, तिचा सामना करायला शिका. तणाव आणि नैराश्य ह्यातनं अस्वस्थता माणसाला तेव्हाच येते जेव्हा तो स्वतःसाठी कमी आणि दुसऱ्यांसाठी जास्त विचार करतो. संयम ठेवणं जगासमोर रडण्यापेक्षाही कितीतरी चांगलं आहे. लोक म्हणतात की दुःख सांगितल्याने कमी होतं, पण इथे ज्याला तुमचं दुःख सांगता तोच त्याची गरज करतो. सर्वांना चांगलं समजणं ही माझी सर्वात वाईट सवय आहे. तुमच्याजवळ फक्त पैसा असायला हवा, कारण भावनांची इथे कोणालाही किंमत नाही. जो व्यक्ती आपल्याजवळ असलेल्या गोष्टींनी संतुष्ट नाही त्याला भविष्यात मिळणाऱ्या गोष्टींनीही कधीच समाधान मिळणार नाही. जर तुम्ही दुसऱ्यांना तुमच्या आयुष्यात किम किमती बनवाल तर तुम्ही स्वतः त्यांच्या आयुष्यात स्वतः होऊन जाल. तुम्ही तुमचा स्वाभिमान जितका कमी कराल, लोक तुम्हाला तितकं जास्त मजबूर करतील. वाईट वेळ तुम्हाला कमजोर नाही तर चॅम्पियन बनवते. फक्त हाच फरक आहे आम्हाला दोघांमध्ये. आम्हाला वेळेत आठवण करतात आणि आम्हाला त्यांच्या आठवणीतून वेळ मिळत नाही. ती तू नव्हतीस, माझ्या अपेक्षा होत्या ज्यांनी माझं मन सर्वात जास्त दुखवलं होतं. प्रेम वचनांनी नाही तर भावनांनी टिकून राहतं. आनंदी दिसण्याच्या जबरदस्तीतच माणूस आणखीनच उदास होतो. आता तर असाही धर्म सुरू झाला जा केला जावा ज्यात माणसाला माणूस बनवलं जाईल. कोणी कितीही तुमचं आपलं असलं तरी सर्वात आधी तो स्वतःचा फायदा बघतो. जुन्या नात्यांवर नवीन नातं जोडल्यानंतर अनेकदा विसरल्यासारखं होतं, कारण काही लोक खोटं देखील इतक्या विश्वासाने बोलतात की ती व्यक्ती तुमच्याशी खोटं बोलत आहे हे तुम्हाला कळतच नाही. लोकांना तुमची किंमत तेव्हा होते जेव्हा खूप उशीर झालेला असतो. कारण विश्वास जिंकण्यासाठी तर संपूर्ण आयुष्य लागतं, पण तो तोडण्यासाठी एक क्षण पुरेसा असतो. बदलणं तर निश्चित आहे, प्रत्येक गोष्ट बदलते. कोणाचं मन बदलतं तर कोणाचे दिवस बदलतात. लोक योगायोगाने फक्त भेटतात, पण वेगळे मात्र सगळे स्वतःच्या खुशीने होतात. विसरायला शिका मित्रांनो, यातच तुमचा फायदा आहे, कारण हे जग तुमच्यासोबतच हेच करणार आहे. एका वेळेनंतर तर दुःख संपतं किंवा माणूसच संपतो. त्याचेच पाय स्पर्श करावे ज्याचे चारित्र्य पवित्र आहे. कोणाचीही सवय होणं प्रेम होण्यापेक्षाही जास्त धोकादायक असतं.
जी गोष्ट सहजपणे मिळते ना, माणूस त्याची किंमत कधीही करत नाही. स्वार्थाची नाती जितक्या लवकर बनतात तितक्याच लवकर ती तुटतातही. अहंकार आणि गर्व यामुळे माणूस स्वतः आपली नाती बिघडवून टाकतो. माणूस कधीही गर्दीत हरवत नाही, माणूस तेव्हा हरवतो जेव्हा तो एकटा असतो. काही माणसं कमजोर असतात. जिथे राग येणं आवश्यक आहे तिथे ती रडतात. कधी कधी बोलण्यासारखं खूप काही असतं, पण मनातली गोष्ट मनातच राहून जाते. मी कधी कोणाला तपासलंच नाही. जितकं प्रेम दिलं तितकं प्रेम कधी मिळालंच नाही. कोणाला माझी कमी जाणवलीच नाही. कदाचित देवाने मला तसं बनवलंच नाही. तुम्ही कितीही जीवापाड नाती निभावली, पण बदलणारा माणूस तरीही बदलतोच. कारण विसरणारे तर सगळे वाचतातच, मरून मात्र ते गेले जे आपल्या प्रेमाला विसरू शकले नाहीत. खऱ्या मनाने तुटून प्रेम करणारे शेवटी अनेकदा स्वतःच तुटून जातात. कपड्यांची मॅचिंग जुळवल्याने फक्त शरीर सुंदर दिसेल, नात्यांशी आणि परिस्थितीशी मेळ नाही घालणार. तुमचं संपूर्ण आयुष्य सुंदर होऊन जाईल. खोटी आशा देण्यापेक्षा सत्य बोलून तुम्ही नकार दिला हे चांगलं आहे. आयुष्यात गैरसमज ठेवणं चूक करण्यापेक्षा जास्त धोकादायक असतं. कारण जर तुम्हाला आनंदी राहायचं असेल तर तुमच्या आयुष्याचे निर्णय तुमच्या परिस्थितीकडे बघून घ्या. जगाला बघून जर निर्णय घेतले तर नेहमी तुम्ही दुःखी राहाल. आयुष्य असतं तर आपलंच, पण ते जगावं लागतंच दुसऱ्यासाठी. लांब धागा आणि लांब जीभ केवळ समस्यांचं निर्माण करतात, म्हणून धागा गुंडाळून आणि जीभ सांभाळून ठेवली पाहिजे. तुम्ही कोण आहात हे महत्त्वाचं नाही, पण तुमच्यात काय आहे हे खूप महत्त्वाचं आहे. गेलेला काळ तुमच्या मेंदूत आहे आणि येणारा उद्या तुमच्या हातात आहे. माणसाचं आयुष्य थेंबासारखं आहे, पण अहंकार सागरापेक्षाही मोठा आहे. इथे प्रत्येक माणूस प्रवासी आहे. एक दिवस आठवणीतूनही निघून जातो. गेलेला काळ कधीही परत येत नाही, पण गेलेल्या काळात लोकांचं वर्तन प्रत्येक वेळेस आठवतं. लोकांकडून जास्त अपेक्षा ठेवू नका, नाहीतर नेहमी उदास राहाल आणि लोकांना बिलकुल फरक पडणार नाही. ही नाती देखील विचित्र असतात. विश्वासाशिवाय सुरू होत नाहीत आणि धोक्याशिवाय संपत नाहीत. संकटाच्या वेळी मदतीचा देखावा करणारे लोक अनेकदा तुमचा नाश पाहून खूप आनंदी होतात. कारण विश्वास तर आपल्या श्वासाचाही नाही आणि आपण माणसावर ठेवतो. आता मला त्रास होत नाही, मला कितीही उंचावरून खाली पाडलं तरी, कारण मला त्या हातांनी धक्का दिला ज्यांच्यावर माझा स्वतःपेक्षा जास्त विश्वास होता. जो तुमच्या भावना समजूनही तुम्हाला त्रास देतो तो तुमचा कधीच होऊ शकत नाही. तुमचा विश्वास दगडही हलवू शकतो आणि तुमची शंका तुमच्या नात्यांमध्ये दगड उभी करू शकतो. तुम्ही एकटे आहात असं कधीही विचारू नका, कारण उलट हे समजा की तुम्ही एकटेच पुरेसे आहात. आपले शब्द प्रत्येकासाठी वाया घालवू नका. फक्त शांत राहून बघा की तुम्हाला समजून कोण घेतं.
कारण एक वेळ असाही येतो जेव्हा माणूस दुःख सहन करायलाही शिकतो. रुसण्याचा हक्क तर आपलीच माणसं देतात, पण परक्यासमोर तर हसावंच लागतं. कोणावर प्रेम करणं चुकीचं नसतं, पण कोणावर प्रेम करून सोडून देणं खूप चुकीचं असतं. जेव्हा मी बुडालो तेव्हा समुद्रालाही आश्चर्य वाटेल की किती विचित्र माणूस आहे, कोणाला हाक मारतच नाही. जो माणूस नेहमी शांत राहतो तो आपल्या शांततेतही सगळं सांगून जातो. खरं प्रेम अनेकदा चुकीच्या लोकांशीच होतं. फक्त हट्टाची एक गाठ उघडली तर गुंतलेली सगळी नाती सुरळीत होतात. संयमाची एक गोष्ट खूप चांगली असते, तो आला की मग कशाचीही इच्छा राहत नाही. चांगले लोक आनंदी आनंद देऊन जातात आणि वाईट लोक धडे देऊन जातात. हा असा काळ चालू आहे जिथे धर्माच्या नावावर लढायला सगळे तयार आहेत, पण धर्माच्या मार्गावर चालायला कोणीही तयार नाही. या कलियुगात तुम्ही अशी लोक कमालीची पाहिली असतील आणि नंतर फक्त वापरून घेणारे जास्त आहेत आणि वेळेवर वेळ आली की साथ न देणारे खूप आहेत. मला आशा आहे की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल नक्की. तर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला आपल्या चॅनेलला विसरू नका. श्री swami samarth.